पुणे जिल्ह्यातील शिरूर शहराला लागून असलेल्या रामलिंग ग्रामपंचायत हद्दीतील बाबुराव नगर येथील ड्रेनेज लाईन तुंबल्याने भर रस्त्यात लोकांच्या अंगणात, सोसायट्यांमध्ये व शालेय परिसरात अक्षरशः संडासचे पाणी आल्याने लोक कमालीचे त्रस्त झालेत. यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून येथील अनेक लोक आजारी पडलेत. तसेच परिसरात दुर्गंधी पसरली आहे. महिना होत आला तरीही हा प्रश्न सुरळीत होत नसल्याने ज्या भागाकडे उताराने हे घाण पाणी जात आहे त्या तरडोबाच्या वाडीच्या हद्दीतील रहिवासी आक्रमक झाले असून आपला आवाज न्यूज नेटवर्कशी बोलताना संतप्त प्रतिक्रिया देत वस्तुस्थिती मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी रामलिंग ग्रामपंचायतचे प्रशासक राठोड यांना समक्ष जागेच्या स्थळी पाहणी करण्यासाठी फोन केला असता शिरूर पंचायत समितीने यावर तातडीने बैठक घेत तत्काळ स्वतः गटविकास अधिकारी महेश डोके, दोन्ही ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, त्यांचे प्रशासक यांनी प्रत्यक्ष जागेची पाहणी करत व परिस्थितीचे गांभीर्य ओळखून जरी या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागलेल्या असल्या व आचारसंहिता लागू असली तरी आरोग्याशी निगडीत ही बाब असल्याने यावर त्वरित उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. परंतु बाफनामळा परिसरातील रहिवासी त्यांच्या तोंडी आश्वासनाला तयार नसल्याने बीडीओ यांनी लेखी स्वरूपात देतो असं सांगितल्याने व शिरूर ग्रामीणचे माजी आदर्श सरपंच अरुण घावटे तसेच सामाजिक कार्यकर्ते नाथाभाऊ पाचरणे यांनी लोकांना समजावत मध्यस्थी केल्याने येथील रहिवाशांनी प्रशासनाला काही वेळ दिलाय. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
या ठिकाणी हे जे रस्त्यावरती ड्रेनेजचं पाणी आले, तर हा एरिया कोणता आहे? तुमचं नाव सांगा आणि काय प्रॉब्लेम झाला आहे?
माझं नाव योगेश अशोक घेगडे. ह्यो एरिया तडोबाचीवाडी, वरपेनगर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. ही जवळजवळ समस्या एक 20-25 दिवस झालं चालू आहे. तसं गणेश चतुर्थीपासून थोडं थोडं पाणी निघत होतं, पण आम्हाला वाटलं असेल वैयक्तिक ड्रेनेज लाईन चॉकअप झाली असेल, पण त्याच्या आत 15-20 दिवस झाल्यात त्याचं प्रमाण इतकं वाढलं आहे की तुम्ही मागं पाहू शकता की जवळजवळ 10 ते 15च्या मोटरचा इतका प्रेशर, 5ची लाईन जशी भरून चालेल असा प्रेशर आहे. बरं, हा प्रेशर इकडं वावरात सोडल्यामुळं वावरात थोडं पहिल्यापासून गबाळ किंवा गवताचा प्रकार आहे. तो गवताचा प्रकार असल्यामुळं हे सगळं सांडपाणी खराब आहे. म्हणजे टॉयलेटचं असेल, धुण्याचं असेल, भांड्याचं असेल, बरं हे पाणी वावरात जात असल्यामुळं गवत मोकळं जर पटांगण असेल तर त्याचं बाष्पीभवन होईल, पण हे जर गवतात असल्यामुळे याला डेंग्यूचं प्रमाण, डास, मलेरिया.
यात आजारी पडलेत का काही लोक? कोण कोण आजारी पडलेले?
मुलगा आजारी पडलाय आमचा.
तुमचं नाव सांगा.
तांबोळी हरीश अहमद.
आमचा मुलगा या पाण्याच्या याच्यामुळं आजारी पडला आहे. 3 दिवस झाला ॲडमिट येतो.
अजून कोण कोण आजारी पडले?
वरपेनगरमधले गांधींची फॅमिली आहे, त्यांना डेंग्यू झालेला आहे.
अजून कोण?
राजेंद्र पवार या ड्रेनेज लाईनचं पाणी साठतं त्याच्या शेजारीच आहेत, त्यांना पण डेंग्यू झालेला आहे.
परत ते आपले वकील साहेब सोंडेकर वकील, त्यांचे नातू पण आजारी पडले. जवळजवळ 5-6 फॅमिली आजारी आहे. मग डेंग्यूचं प्रमाण इतकं वाढलंय की रोज ह्या वरपेनगरमधून 2 पेशंट श्री गणेश असेल, विघ्नहर्ता असेल, नजीकच्या हॉस्पिटलला ॲडमिट होतात आणि जाऊन तुम्ही स्वतः तिथं ॲडमिट आहे का नाही शहानिशा करू शकता.
काका, तुम्ही काय सांगाल?
या दुर्गंधीमुळे म्हणजे त्रास होतोय, आरोग्य धोका झालेला आहे, त्यामुळे काय होतं, डासाचं प्रमाण वाढलेलं आहे.
मॅडम, काय प्रॉब्लेम झाला आहे इथं आणि काय सांगाल तुम्ही?
बाबुराव नगरचं सगळं पाणी इथून वाहत आहे, सगळ्या घरोघर लोक आजारी पडायला लागले, डेंग्यूची साथ सुरू होतीये, तर त्याचा लवकरात लवकर निर्णय व्हावा.
काय झालं इथं प्रॉब्लेम नेमका, तुम्हाला काय त्रास होतोय?
प्रॉब्लेम ग्रामपंचायतीचा प्रॉब्लेम आहे. गेले 3 आठवडे झाले. असं वाटलं 2 दिवसात नीट होईन, 4 दिवसात नीट होईन. इथं राहणाऱ्यांनी राहायचं कसं? येणारा त्यांना त्रास आहे, हा एकाला त्रास नाही. आणि इथं पार हाणामारावरती इथं एरियात भांडणं त्यांना चालू झालेली आहे. ग्रामपंचायतवाले गेलेत कुठं आता या टायमाला? ज्यावेळेस मतदान पाहिजे असतं त्यावेळेस सगळे तयार राहतात तिथे उभे राहायला. आता कुठे गेलेले आहेत ते सगळे?
याच्यामुळे आजारी पडलेत का लोक काही?
हो, 4-5 लोक ॲडमिट आहेत डेंग्यूच्या साथीने.
तुमचं काय म्हणणं आहे आता? काय
हे लवकरात लवकर नीट व्हायला पाहिजे एवढीच इच्छा आहे.
सर, ह्या डॅनेज पाणीमुळे ना आम्हाला खूप म्हणजे खूप त्रास होते. त्याच्याने मच्छर पण खूप होते आणि नेमकं बाळा आमच्या घरात 2 बाळ आहे, एकमेकांना स्प्रेड होते ते. त्याला आजारी पडले की हा बाळ पण पडतो, त्यांच्यामुळे आम्ही आजारी पडतो आणि घरात दुसरं कोणी सांभाळणार सुद्धा नाही आहे. घरात आम्ही थोडं जणच आहेत आणि हे लवकरात लवकर नीट करावं हे विनंती आहे आमचं.
कळमकर.
बरं, काय प्रॉब्लेम तुमच्याकडे?
हे काय ड्रिंकिंगचं पाण्याचं, हे रोडचं पाणी येतंय, रामलिंगचं इकडलं येतंय आणि इकडलं वरपेनगरचं बी पाणी जात नाही, तिथं फुगार आहे खाली.
कसला फुगार आहे?
त्या काय हेच आहे ड्रिंकिंगच्या पाण्यात.
कुठे आहे तो?
त्या काय इथं कोपऱ्यात. चला.
कोप झाल्यामुळे सर्व इकडे डेंग्यूची साथ पसरलेली आहे.
हा कोणता ओढा आहे इथं?
हा वरपेनगरचा ओढा आहे, तडोबाची वाडी.
तडोबाची वाडीतलं का?
हेच पाणी आम्ही या ठिकाणी आमचे बोर आहे, हेच पाणी आमच्या बोरमध्ये उतरतंय.
काय सांगाल सर, तुमचा एरिया, तुमचं नाव सांगा आणि भाग कोणता आहे?
शहाजी मुरलीधर गांधले, वरपेनगर, तडोबाची वाडी.
काय प्रॉब्लेम आजार आहे कोणी?
गटराच्या पाण्यामुळे माझे मिसेस 8 दिवस झाले डेंग्यू झालेला आहे, विघ्नार्थमध्ये ॲडमिट आहे. दूषित झालेलं आहे पाणी.
हे पहा ना, आता इथून गेटमधून पाणी येते बाहेर आणि तिकडं पण सगळं चेंबर फुटलेलं, शेजारी सगळ्या पाण्याचं अगदी तलाव तयार झाला आहे.
तुमचं नाव काय आहे?
सुनीता अनंत हंडे.
या ठिकाणी मोठी ड्रेनेजची समस्या निर्माण झाली, काय प्रॉब्लेम झाला इथं?
आज आपण या बापनामाळ्याच्या एरियामध्ये उभा आहोत आणि इथं शिरूर ग्रामीणच्या ग्रामसेवक आणि प्रशासक यांनी तडोबावाडीच्या हद्दीतला जो काही रस्ता आहे सोसायट्यांचा, हा रस्ता बिना परवानगीचा तोडलेला आहे. याच्या खालच्या ड्रेनेज लाईनचा आत्तापर्यंत 3 वेळा कामं करून सुद्धा या आत्ताच्याला तोच प्रश्न निर्माण झालेला आहे आणि हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम विना परवाना करत आहेत. या दोनही ग्रामसेवक या सगळ्या गैरकारभारामध्ये सामील आहेत. आज आम्ही पंचायत समितीचे BDO माननीय तहसीलदार यांना सुद्धा या ठिकाणी बोलवलेलं आहे. कारण या
पण आत्ताचे ग्रामसेवक दोषी आहेत का पूर्वी काम झालेले दोषी आहेत?
आत्ताचे ग्रामसेवक सुद्धा दोषी आहेत, कारण आता 6 महिन्यापूर्वी या जागी दोनदा कामं झाले, 3 वर्षापासून
3 वर्षापासून चालू आहे.
हा जो रस्ता, हा जे ड्रेनेज आपण पाहिला आता, हे साधारणपणे किती खोल आहे बरं?
हा प्रश्न आहे.
10 ते 15 फूट पर्यंत, 15 फुटापर्यंत खोल आहे.
बरं, तुम्ही आता प्रत्यक्ष पाहणी केली तर खरोखर त्या ओढ्यात ते लेवल निघते का त्याची?
नाही नाही, लेवल नाही. ते प्रत्येक टायमाला आहे ना, पाईप टाकल्याच्या नंतर खाली कॉन्क्रीट पाहिजे ना, तर खाली कॉन्क्रीट नसतं.
माझं
त्याच्यामुळे काय होतं का ते पाईप परत खाली जातात, परत चोकअप होतं.
ढापसे सर, या ठिकाणी तुम्ही जुने रहिवासी आहात, तर ही जी लेवल आहे ही कशी वाटते तुम्हाला?
काय टेक्निकली बहुतेक ते काम केलेलं नाही आहे. असंच मंडळींना एकत्रित करून हे आपल्याला काम करायचं आहे अशा हिशेबात मला वाटतं 3 वर्षापूर्वी हे काम, 4 वर्षापूर्वी हे काम केलेलं आहे. मला तर निश्चितपणे वाटतं की तिथं काही इंजिनियर वगैरे हा प्रकार असा वापरला नव्हता आणि मग त्यामुळे लेवल तर कुठलीच गटारीची झालेली नाही आहे.
नाही नाही, काहीच नाही.
आणि
त्यामुळे.
हां हां.
नॅचरली तो नाही आहे. नैसर्गिकरित्या जो पाण्याचा फ्लो पाहिजे होता तो इकडं हा नाहीच आहे उतार. बाबुराव नगरचं पूर्णपणे उतार तिकडं होता, त्या ओढ्याला जायला पाहिजे होतं ते. हे चुकीचं.
इथली जी लाईन आहे आता आपण पाहिली ती किती इंची असेल काय?
साधारण तर 16 ते 18 इंचापर्यंत पाईप असायला पाहिजे. त्याचं ॲक्च्युली डायमीटर त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे आहे, कारण की नाही नाही, ते सफिशियंट नाही.
नाही, पण ही सफिशियंट वाटते का तुम्हाला एवढ्याला?
त्या पाईपचा डायमीटर छोटा असल्यामुळं ओव्हरफ्लो होतोय आणि त्यामुळे पाणी साचून ते.
आमच्या घरामध्ये खूप घाणेरडा वास चाललाय आणि गटर लाईनचं त्यांचं इतकं निकृष्ट दर्जाचं काम आहे ना का त्यांना सांगून वारंवार सूचना देऊनही ते परत तसंच करतात. त्याचं काहीच त्यांचं हे नाही.
किती दिवस झाले या सगळ्या प्रकाराला?
हा महिना झाले चालले आणि त्यांनी त्याच्यावर काहीच हे नाही केलं, फक्त टाइमपास करतात, येतात, काम चालू नाही, एक दिवस चालू करतात, 8 दिवस बंद ठेवतात आणि त्याचा त्रास आम्हाला सहन करावा लागतो.
पण काम चालूच राहील ना अजून? हां, बोला.
खराब पाण्याची याच्यामुळे डेंग्यूची साथ चालली. इतके पेशंट वाढले तिथं आणि मच्छर पण खूप वाढलेत. म्हणजे किती काळजी घ्यायची ना त्या पाण्याची.